आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी आणि निवडणुका शांततेच्या वातावरणात पार पडाव्यात यासाठी पुणे पोलीस आणि सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी पोलीसच्या वतीनं जेजुरी शहरात पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आलाय. पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, उपाधीक्षक संजय जाधव तसेच सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्सचे कंपनी प्रमुख प्रशांत मेश्राम यांच्या मार्गदर्शनाखाली जेजुरी पोलीस स्टेशनपासून ते संपूर्ण जेजुरी शहरातून सशस्त्र पोलीस रूट मार्च काढण्यात आला होता. या पोलीस रूट मार्चमध्ये जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे, जेजुरी पोलीस अधिकारी कर्मचारी आणि सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्सचे अधिकारी रस्तुम खान आणि जवान सहभागी झाले होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.